महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. रामकृष्ण हरी माऊली. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? आज खूप दिवसानंतर असा विचार केला की डेली व्लॉग आज शेअर करू तुमच्यासोबत, म्हणून आज सकाळीच म्हटलं, कामं पण भरपूर होती, कारण की गेले लास्ट आठवडा आणि त्याच्या आधी काही दिवस म्हणजे बाहेरच होते आणि त्यामुळे मला काही जास्त व्हिडिओ वगैरे बनवता नाही आले. थोडेसेच व्हिडिओ बनवले मोजके, जे आम्ही देवदर्शनाला गेलो होतो तिथले, आणि वेळ पण खूप कमी मिळाला. बघा अनामिका बोलायला देत नाही तुमच्यासोबत. <laughs> अगं शोना थांब थोडं, थांब थांब, हो तुझ्याशी पण बोलणार थोडं, एक मिनटं थांब, ये ये कॅमेऱ्यामध्ये ये ये ये. हे बघा बघा, अनामिका पण तुम्हाला खूप दिवस झाले दिसली नसेल ना. हे बघा बघा, अनामिकाला बघून घ्या. आता पूजा वगैरे सगळी केली, सगळं झालं माझं आवरून, आणि 8 दिवसापासूनची खूप कामं पेंडिंग होती, कारण चेतन पण एकटा किती करणार ना, आणि त्याला कसं शक्य होतं तेवढं खूप काम करतो तो, मला खूप मदत करतो, नाही असं नाही आहे, पण जॉबवरून येऊन एवढं सगळं करणं खूप डिफिकल्ट असतं प्रत्येकासाठी, त्यामुळे नाही जमत, पण खूप करतो तो मदत, मला हेल्प खूप करतो. आणि इकडे बघा पूजा वगैरे आता जस्ट आवरली, आणि ही सुद्धा होती माझ्यासोबत, पूजा करत होती, काहीतरी असं असं करत होती, पण कळलं असेल परमेश्वरापर्यंत पोचली असेल तिची पण मनोकामना काय असेल तर तिच्या पण पूर्ण होऊ दे परमेश्वरा. हो ना शोनू, हो ना? तुला पण हिला खूप कॅमेरामध्ये यायचं असतं सारखं सारखं, जरा कॅमेरा ओपन केला ना का लगेच येते माहिती आहे का कॅमेरामध्ये, मला घ्या मला घ्या असं सांगत असते कॅमेरामध्ये. काय माहिती तिला एवढं काय बोलायचं असतं, काय बोलायचं असतं सोनू तुला, अनामिका काय बोलायचं असतं तुला, काय बोलायचं असतं? तर मग असं सगळी कामं वगैरे आवरली सकाळपासून, खूप पसारा होता घरात सगळा, तरी तेवढा आवरला नाही आहे, भरपूर खूप प्रमाणात आवरला मी. त्यानंतर चेतनला सकाळी भाजी चपाती करून दिली, उशीर झाला कारण त्याला पण सकाळी लवकर जायचं होतं कामाला. आज थोडं अर्धा तास लवकर बोलवलं होतं त्यांना, असेल काही पेंडिंग वगैरे वर्क, मग त्यामुळे जावंच लागतं. ड्युटी आहे म्हटल्यावर प्रत्येकाला <laughs> म्हणतात ना काम आधी त्यानंतर सगळं.
आणि मग काल आम्ही आलो इकडे, खूप थंडी होती, प्रवासाचा पण खूप त्रास झाला यावेळेला, त्यामुळे काल काहीच काम वगैरे मला काहीच करता नाही आलं, जमलंच नाही. आज पहिलं उठले सकाळी लवकर आणि सगळी पहिली कामं आवरली. बघा लादी, कपडे पण भरपूर होते. आम्ही तिकडे जाऊन वगैरे आलो ना फिरून, मग तिकडचे वगैरे, आणि मग ते सगळे मी धुतले वगैरे. आत्ता सुकत वगैरे घालायचे अजून, वाळत सगळं काम माझं पेंडिंग आहे अजून, बाकी सगळं झालं आहे. आता पूजा वगैरे आवरली आणि रांगोळी वगैरे घातली. खूप दिवस झाले सगळंच, म्हणजे म्हणतात ना घरी आल्यानंतर ना <laughs> असं वाटत होतं मला पहिल्या आधी मी घर कधी आवरते असं होतं ना प्रत्येकाला, तसंच माझं पण काहीसं झालं. आणि मग मी सगळं आवरून घेतलं आहे, थोडंसं बाकी आहे ते आता करेन थोड्या वेळाने. आणि आत्ता बघू काहीतरी थोडं जेवणाला लागते. मंडळी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा हे फूल, हे जसं फूल आहे ना तसंच हे सुद्धा होतं व्हाईट कलरचं, आता सुकलंय ते म्हणून तसं झालंय. हे बघा, जेव्हा मी दर्शनाला गेले ना आणि जेव्हा मी आतमध्ये एंट्री करणार तेवढ्यातच हे जे आतमध्ये पाऊल ठेवणार तेवढ्यातच हे बघा फूल माझ्या पायावर पडलं होतं, हे बघा. आणि ते मी घेतलं होतं, उचललं होतं लगेच, आणि हेच फूल आहे हे बघा. बघा कसं झालंय आता. पण परमेश्वर पांडुरंगाचाच आशीर्वाद आहे हा. आणि मी घेऊन आले सोबत आणि तसंच ते ठेवणार आहे आता माझ्याकडे जपून. एवढा आनंद झाला ना काही विचारूच नका, गगनात मावत नव्हता त्यावेळेला. म्हणजे आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात आपण जेव्हा एखाद्या देवाचं दर्शन घेतो ना आणि त्याच्या आधी हे जेव्हा आपल्याला मिळतं ना तेव्हा असं समजून जायचं की आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे भगवंताचा. आणि माझ्या पण बाबतीत तेच झालं. हे बघा, झाडांना वगैरे सुद्धा पाणी घातलं आणि बघा थोडंसं आवरलं इकडचं सगळं, असं नीटनेटकं सगळं थोडंफार. आणि आत्ताच सगळं आवरलं, थोडं कामं वगैरे आटपली. इकडे पण असं मस्त हे बघा साधीशीच रांगोळी वगैरे पण घालून घेतली हाताबरोबर, कारण की राहिलं की मग ते राहून जातं. एकदा आपण असं म्हटलं ना राहू दे राहू दे, नंतर आवरते नंतर आवरते, मग ते राहूनच जातं काम. मग त्यामुळे हाताबरोबर केलं ना की ते बरं म्हणजे मला तरी बरं पडतं असं होतं. <laughs> आणि खूप दिवसापासून माझी झाडं पण वाट बघत होती, त्यांना पण पाणी वगैरे घातलं सकाळीच पहिल्यांदा. आणि मच्छर तर खूप येतात, काही विचारूच नका. काही मच्छरसाठी उपाय असेल तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि अनामिका बघा काय करते इकडे. बघा मी अशी पूजा वगैरे केली होती छान अशी.
हे माझं आहे सर्वस्व. परमेश्वर म्हणतो सर्वस्व नाही दिलं तरी चालेल, पण स्व तरी द्या. बस एवढीच इच्छा असते देवाची, हो ना? शनू तिकडे बघ कॅमेऱ्यामध्ये, काय बोलायचंय तुला? हां बोलतेस काही? हां बोलायचं काय ग तुला? आपण फोटो काढूया तुझा आणि माझा. ये इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये बघ. मंडळी आता बघा इकडे मी राईस लावलाय, पण मी असा मिक्सवाला एकच राईस लावलाय माझ्यासाठी. सगळ्या त्याच्यामध्ये भाज्या वगैरे ॲड केल्या आहेत आणि थोडासाच बनवलाय माझ्यापुरता, दुपारपुरता. आणि मी संध्याकाळी जेवण करेन, कारण आता सकाळी चपाती भाजी बनवली होती. थोडासाच राईस लावलाय माझ्यापुरता, आत्ताला होईल एवढा. आणि इकडे बघताय तुम्ही, बघा काय चालू आहे बघायचं बघा. शोना शोना असं नाही करायचं पिल्लू. ए ए ए ए बघा काय कर बघा, पान पण माझं हे केलं तिने बघा. आणि मॅडमने आत्ता इकडे तिला तांदूळ दिले होते, हे बघा खायला, ते खाल्लेत सगळे. त्यानंतर हे बघा मी इथे असे भिजत ठेवले होते आणि तिने हे बघा सगळं कसं केलं, हे बघा खाऊन खाऊन बघा कसे केले त्यांना. आता मला हे परत सगळं साफ करावं लागणार आहेत. हे असे वाल आहेत, ते असे आमटीसाठी किंवा भाजीसाठी वापरू शकता, आपण वापरू शकतो, म्हणून मग ते मी असे भिजत घातले होते. तर बघू आता उद्या वगैरे. आणि शोना असं नाही करायचं पिल्लू, हे बघा काय करते इकडे बघा, हिने काय केलं, झाड कसं हे करते. आणि ह्या आतमध्ये जाऊन खेळत होती तेव्हा त्याच्यामध्ये पण वाल एक घेऊन गेली ती, हे बघा दाना एक वालचा. पिल्लू काय करतेस तू? हा काय करते? खेळतेय? असं खेळतात त्याच्यामध्ये? हा असं खेळतात? चल तिकडे चल चल, तुला आता घेऊन जाते मी इकडून. आणि हे सगळं सकाळी ना किचनचा कट्टा पूर्ण हे बघा मी सगळं हे धुवून काढलं होतं. आणि परत बघा तिने काय केलं हे बघा. तर असं मला डबल टिबल काम लागतं <laughs> रोजचं. आणि ये अनामिका ये. आणि ही सगळं मला काम आहे ना माझं असं वाढवून ठेवते, त्यामुळे माझ्या कामांना खूप उशीर होतो रोजचा, नाहीतर अजून लवकर माझं काम आवरलं असतं, हो ना? सांग, मी असं करणार नाही परत, सॉरी बोल, सॉरी नाही मी का. बघा अनामिका कशी करते, झोपायला पण देत नाही जरा मला. बघा बघा कशी चढली आहे बघा, शोल्डरच्या इथून चढली आहे माझ्या हाताच्या इथून. आणि बघा कशी चढते बघा, कशी वरती गेली बघा. आता ती असं वरती जाऊन बसणार इकडे हातावर. तिला असं फक्त वरतीच बसायला पाहिजे, उंच ठिकाणी. पक्षी कसे उंचच बसतात ना, तिला तसंच हवं असतं बसायला. इकडे बघा, हे बघा कशी आता बसली आहे. आता मी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत तशीच ती बसून राहणार.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता दुसरा दिवस आहे. कालचा व्हिडिओ माझा एंड करायचा राहून गेला आणि बरीच सगळी कामं पण होती. मग संध्याकाळी चेतन वगैरे आला घरी आणि मग त्यानंतर चहा पाणी झालं आणि मग नंतर आम्ही ज्ञानेश्वरी वाचायला बसलो आणि मग तिथेच खूप उशीर झाला, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ पण एंड करायचा राहून गेला. आणि मग जेवणाचं वगैरे काय म्हणजे जमलंच नाही करायला. साधीशीच अशी भाकरी वगैरे भाजल्या दोन आणि भाजी केली. चेतन पण म्हणाला जास्त काही करू नकोस, आणि मग तेच आम्ही खाल्लं रात्री भाकरी भाजी. वाचण्यामध्येच बराच वेळ निघून गेला होता. आणि आता सकाळी उठले, डबा वगैरे केला लवकर, कोबीची भाजी आणि चपाती. आणि आत्ता इकडे बघा आमटी वगैरे पण केली आहे मी मस्त अशी. हे बघा डाळीची, हे बघा, हे बघा अशी मस्त डाळीची आमटी केली आहे. काल चेतन मुळा घेऊन आला होता ना, हे बघा त्याच्यामध्ये असं टाकलं आहे बघा. आणि माझ्यासाठी राईस पण लावला आहे आत्ता थोडासा. आणि मग आत्ता मी परत बसणार आहे पुस्तक वाचायला, ज्ञानेश्वरी. खूप छान वाटलं काल वाचून वगैरे, खूप मनाला समाधान मिळालं. वेळ कुठे निघून गेला काय आम्हालाच कळलं नाही त्याच्यामध्ये. सकाळची माझी सगळी कामं वगैरे आवरली आहेत. आणि हे बघा अनामिकासुद्धा खेळतीये, तिला असं वरती ठेवलं इकडे. शोना काय करतेस ग? हां खेळतीयस तू? हां काय करते पिल्लू? हां काय करतेस? काय करते? खेळते. चढली होती तिकडे असं वरती, माहिती आहे का, वरती चढली होती, बराच वेळ खेळत होती. नंतर मी तिला 3-4 वेळा खाली पण म्हणजे हो घेतलं, नाही तर म्हटलं त्या दिवशीसारखी परत पडायची ना, म्हणून मग तिला खाली घेतलं, उतरवलं. नाहीतर त्या दिवशी पडली होती ना तेव्हा तिचा पाय वगैरे सुजला होता, चालायलाच होत नव्हतं तिला, अशी वरतीच पकडून होती पाय. <laughs> तर चला मंडळी, आता हा व्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला किंवा नवीन माझा कोण व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care.